नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शनिवारी आपल्याला साजरं करायचं आहे. तर बघा, पौर्णिमेची सुरुवात आठ ऑगस्टला दुपारी एक दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला नऊ ऑगस्टलाच रक्षाबंधन साजरे करायचे आहे. बघा, दरवर्षी रक्षाबंधनावर भद्राचे सावट असते, पण यावर्षी रक्षाबंधनावर भद्राचे सावट नसले तरी देखील आपल्याला राहू काळात तुम्ही आपल्या बं भावाला राखी बांधायची नाही. आता तो कुठला राहू काळ आहे? तर बघा, नऊ ऑगस्टला शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून ते साडे दहापर्यंत दीड तासाच्या काळात आपल्याला बहिणीने आपल्या भावाला राखी बांधू नये. मग राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर बघा, नऊ ऑगस्टला हा दीड तास सोडता तुम्ही एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आपल्या भाऊरायाला राखी बांधू शकता. रक्षाबंधनाला औक्षणाचे ताट कसे तयार करायचे, राखी बांधताना कुठला मंत्र म्हणायचा याविषयीचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर लिंक खाली दिलेली आहे, नक्की बघा. धन्यवाद.